नमस्कार मंडळी, तारक मेहता का उलटा चष्मामधून प्रेक्षकांच्या घराघरात पोचलेले अभिनेते म्हणजे मंदार चांदवडकर, म्हणजेच गोकुळधाम सोसायटीचे एकमेव सेक्रेटरी असलेले भिडे मास्तर. मुलांना शिकवताना ते सोसायटीची जबाबदारीही उत्तम सांभाळतात. मात्र खऱ्या आयुष्यात भिडे मास्तरसोबत त्यांची पत्नी देखील अभिनय क्षेत्रात कार्यरत आहेत, हे फार कमी जणांना ठाऊक आहे. इतकंच नाही तर मंदार यांच्या पत्नी सध्या स्टार प्रवाहावरील लोकप्रिय मालिका लग्नानंतर होईलच प्रेममध्ये दिसत आहे. अनेकांनी त्यांना ओळखलं सुद्धा. मंदार यांच्या पत्नीचं नाव स्नेहल चांदवलकर. त्या अभिनेत्री आहेत. छोट्या पडद्यावर अनेक मालिकांमध्ये त्या काम करताना दिसतात. 1029 की आखरी दस्तक, नवे लक्ष अशा मालिकांमध्ये त्यांनी काम केलं. अशातच आता त्या नव्या भूमिकेतून प्रेक्षकांच्या भेटीला आल्या आहेत. स्टार प्रवाहावर काही दिवसांपूर्वी सुरू झालेली मालिका लग्नानंतर होईलच प्रेममध्ये त्या भूमिका साकारताना दिसत आहेत. स्नेहल यांच्या भूमिकेचं नाव मंजुषा सावंत असं आहे. तोंडावर गोड पण आतून कारस्थानी, पैशाचा हव्यास असणारी पण मोठी कंजूस अशी मंजुषाचं पात्र मालिकेत स्नेहल साकारत आहेत. याबद्दल त्या म्हणतात, नमस्कार, मी स्नेहल मंदार आणि मी तुम्हाला भेटायला येते मंजू या भूमिकेत. लग्नानंतर होईल प्रेम या स्टार प्रवाहाच्या मालिकेत मी मंजू ही भूमिका साकारते. आपल्या या मालिकेत अनेक कलाकारांच्या वैविध्यपूर्ण भूमिका आहेत. त्यातील ही मंजू आपल्या कुटुंबासह तिच्या दादांच्या घरी राहत असते. थोडक्यात खूप आंबट, गोड, तिखट अशी माझी भूमिका आहे. त्यामुळे ही मालिका नक्की बघा.